नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पुतळा परिसरात भव्य अन्नदान कार्यक्रम आयोजित केला होता. गेल्या दोन तीन वर्षापासून शेख सरफराज हे रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने अनेक उपक्रम राबवून गोरगरीब रुग्णांची सेवा करत असतात. त्याचंच आज दोन हजार चोवीसची ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समितीचे ते रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीनं अध्यक्ष होते. तर त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवून रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांना व भीमसैनिकांना त्यांनी भव्य खिचडीचे अन्नदान केले. पाहूया हा वृत्तांत.